श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्र मैत्रिणींनो, अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा लाखो लोक करतात, पण अजूनही असे असंख्य भक्त आहेत ज्यांना स्वामींची सेवा कशी करावी किंवा स्वामींची पूजा कशी करावी याबद्दल माहिती नाही. तर स्वामी भक्तांनो, आपल्या देवघरात आपल्या इच्छेनुसार स्वामींची मूर्ती किंवा कोणतीही स्वामींची प्रतिमा ठेवा. स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीला स्नान घालून, प्रतिमा असेल तर पाणी शिंपडून स्वच्छ कपड्याने पुसून घेणे. नंतर अष्टगंध लावून तुमच्याकडे असलेले फुले, तुळशी मंजुळा किंवा तुळशी पानं स्वामींना अर्पण करा. त्यानंतर मग दीप अगरबत्ती ओवाळून तुमच्या घरी जे भाजी भाकरी बनते त्याचंच नैवेद्य सकाळी संध्याकाळी स्वामींना दाखवा. एखाद्या वेळी शक्य नसेल तर दूध साखर ठेवले तरीही चालेल. आपण परब्रह्मा श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करतो. यासोबत रोज श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 1, 3, 7 अध्याय वाचावे. रोज श्री गुरु सत्व स्तोत्र, श्री स्वामी चरित्र स्तोत्र वाचावे. स्वामी तारक मंत्रासह निदान 3 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. जप हा अतिशय संथ गतीने आणि शांतचित्ताने एकाग्रतापूर्वक करावा. याला स्वामींची नित्यसेवा असे म्हणतात.